पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज गुजरातमधील सुरत येथे सुरत हिरे बाजाराचे उद्घाटन केले. उद्घाटन सोहळ्यापूर्वी पंतप्रधानांनी पंचतत्व उद्यानाला भेट दिली. सुरत हिरे बाजार आणि स्पाइन फोरच्या हरित इमारतीची पाहणी केली तसेच तेथील अभ्यागत पुस्तिकेवर स्वाक्षरी देखील केली. आदल्या दिवशी पंतप्रधानांनी सुरत विमानतळावरील नवीन टर्मिनल इमारतीचे उद्घाटनही केले. सुरत हिरे बाजार उद्घाटन सोहळ्याला उपस्थितांना संबोधित करताना पंतप्रधानांनी हा बाजार म्हणजे सुरत शहराच्या वैभवात नवा हिरा बसवला गेला अशी टिप्पणी केली. हा सामान्य हिरा नसून जगातील सर्वश्रेष्ठ हिरा आहे असे अधोरेखित करत पंतप्रधान म्हणाले की सुरत हिरे बाजाराची चमक जगातील सर्वात मोठ्या वास्तूंना दिपवून टाकत आहे. या बाजाराचे श्रेय पंतप्रधानांनी वल्लभभाई लखानी आणि लालजीभाई पटेल यांच्या नम्रतेला आणि एवढ्या मोठ्या मिशनच्या यशासाठी सर्वांना सोबत घेऊन जाण्याच्या भावनेला दिले. पंतप्रधानांनी याप्रसंगी सुरत हिरे बाजाराच्या यशासाठी झटणाऱ्या संपूर्ण चमूचे अभिनंदन केले. जगातील हिऱ्यांच्या खरेदी विक्रीच्या चर्चेत भारतातील सुरत हिरे बाजाराचे नाव अभिमानाने घेतले जाईल हे त्यांनी अधोरेखित केले. सुरत हिरे बाजार भारतीय कलाकुसर, कारागीर, साहित्य आणि संकल्पना यांच्या क्षमतांचे प्रदर्शन करत असल्याचे पंतप्रधानांनी सांगितले. ही इमारत नवीन भारताच्या क्षमता आणि संकल्पांचे प्रतीक आहे असंही ते म्हणाले.